दादा, आता ही चप्पल मला आवडली, ओके, पण आता ह्याच्यात माझ्या पायाचा नंबर नाहीये आणि परत माझ्या पायाचा प्रॉब्लेम, कारण माझा पाय ना त्याला फ्लॅट लेग म्हणतात.
लक्ष्मीपुत्र पाय म्हणतात.
लक्ष्मीपुत्र पाय म्हणजे विचार करा, इंग्लिशमध्ये त्याला फ्लॅट लेग म्हणतात आणि मराठीमध्ये लक्ष्मीपुत्रांचे पाय. तर मग मला जर कस्टमाइज करून हवं असेल तर तुम्ही करून देता?
करून देतो सर, कस्टमाइज करून देतो.
पायाचा माप घेऊन करून देणार.
जसं आपण करून देतो.
आता मी कस्टम मेड करून घेतोय माझ्यासाठी चप्पल, जी चप्पलचं नाव आहे बाळू मामा चप्पल. आता ह्या सगळ्या ज्या डिझाईन आहेत तुमच्या, आता हे लाइनिंग, हे हा गोंडा, हे लावलंय तुम्ही, हे सगळं कसं करता तुम्ही?
हे सगळं हस्तकला आहे सर. ही येणी जी आहे ही 3 सळाची येणी आहे.
बरोबर, वेणी घातली प्रॉपर.
हा, वेणी घातलेला आहे. 3 सळ मिळून एक येणी तयार झाले.
बारीक बारीक ही वेणी कोणी घातली आहे?
हे लेडीज घालतात घरी.
बघ केवढं बारीक काम आहे हे सगळं, एक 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 हाताने करतात.
हा, हातानं सगळं घालतात ते.
मग ते कसं बसवता तुम्ही असं ते?
हा, हे बसून हे फोडायचं पट्ट आणि हे बसवून सगळं त्याच्या हिशोबानं ते बसवलं जातं.
म्हणजे जे ऍक्च्युअल नक्षी काम आहे ते सगळं बायका करतात. आणि आता मला सांगा, आता ही चप्पल बघतोय मी, आता ही काय स्टाईल आहे असं ओव्हर आलेलं सगळं?
ही स्टाईल म्हणजे महाराजे माणसं लोक वापरत होते सर. महाराजा म्हणजे मोठमोठं शिकार करणारे ही तसली लोक हे त्यांच्या पायात सोबत होता नाही, त्याला महाराजा चप्पल म्हणतात सर.
महाराजा चप्पल.
हा, महाराजा चप्पल.
साधारण दिवसाला किती चपला बनवतो?
हे चप्पल आता बनवायचं म्हटलं असं तर ह्याला 2 दिवस लागते. ही शिलाई डिझाईन, ह्याला एक दिवस नुसता शिलाई करायची, खालचं तयार होतोय सर. मग हे जे येण्या बेल्ट तयार करायला एक दिवस, म्हणजे 2 दिवसात हे चप्पल तयार होते.
चप्पल तयार होते.
हा, 2 दिवसात. तो सिंपल डिझाईन असला तर एक म्हणजे एक माणसाला 30 जोडी तर का 30 जोडी बनवू शकतो.
एक माणूस 30 जोडी बनवतो? महिन्याला?
एक महिन्यात.
एक महिन्यात म्हणजे एका दिवसाला एक.
हा, म्हणजे एक धरायचं.
विचार करा केवढी मेहनत आहे. जिथे कारखाने आणि कंपन्या मिनिटाला 100 चपला बनवतात, तिथे हे कारागीर बिचारे दिवसेंदिवस काम करून एक दिवसामध्ये एक चप्पल बनते. आणि जर अशी कुठली प्राटा टाईप असेल तर 2 दिवसामध्ये एक चप्पल बनते. एवढं बारीक काम आहे. तर माझं तुम्हाला खरंच रिक्वेस्ट आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही अशा आर्टिसन्सला येतात आणि इकडनं चपला घेताना, तेव्हा प्लीज भाव करण्यामध्ये आपलं आयुष्य घालवू नका. त्यांना या कलेला पण कुठेतरी सपोर्ट करा.